आज. ठीक आहे, त्यासाठी तुम्हा सर्वांची मी माफी मागतो. टेक्निकल एरर आल्यामुळे आपण आजचं लेक्चर थोडंसं उद्यावर पोस्टपोन करू. क्लिअर आहे? सो थोडंसं मी थोडं ब्रीफिंग करून देतो आज तुम्हाला की ह्याच्यामध्ये आपण काय बघणार होतो नेमकं. ठीक आहे, म्हणजे राज्यघटनेच्या निर्मितीपासून घटना निर्मितीमध्ये असणाऱ्या लोकांचा सहभाग, ओके, कॉन्स्टिट्यूशन सुरुवात करतानाची प्रोसेस काय होती, ओके, म्हणजे निर्माण करताना निर्माण करण्यासाठी जी जी काही रचना असेल, त्या ती एक समिती असेल, त्याचं कंपोजिशन काय असेल, त्याचं डिफरन्सिएशन कसं काय आहे, त्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलणार होतो. ठीक आहे, सो ठीक आहे, घटना निर्मितीपासून तर संपूर्ण तीनशे पंच्याण्णव कलमांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यासोबतच घटनेमध्ये असणाऱ्या बारा अनुसूची म्हणजे विशिष्ट, त्यानंतर प पं त्यामध्ये असणाऱ्या पंचवीस भागांचा समावेश यांचं बायफर्गेशन करून अतिशय व्यवस्थितपणे तुम्हाला मी राज्यघटनेचा संपूर्ण अतिशय की पॉईंट्सच्या आधारावर सर्व प्रकारचे प्रश्न कसे सोडवता येतात, राज्यसेवा आणि कंबाईनच्या परीक्षेच्या पूर्व परीक्षेमध्ये किंबहुना एम पी एस सीच्या ज्या विविध प्रकारच्या परीक्षा होतात आणि काही सरळ सेवांचा देखील आपण अभ्यास करतो, त्या परीक्षेमध्ये कशा पद्धतीने त्या प्रश्नांना सामोरे जायचं, या सो सो त्या प्रोसेसने किंवा कसा तो क्वेश्चन टॅकल करायचा, सो ते टॅकल करताना काय गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजे आणि आपल्याला कसं त्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आणता येईल, त्यासाठी जे जे की पॉईंट्स असतात ते की पॉईंट्स किमान म्हणजे किमान ते कमाल दहा तासामध्ये संपूर्ण राज्यघटनेचा अभ्यास करता येतो का, तर हो, निश्चितच करता येतो. आणि दहा तासामध्ये आपण त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून घेतल्या किंवा प्रत्येक चॅप्टरचे जर की पॉईंट समजून घेतले तर आपल्याला निश्चितच उत्तरापर्यंत पोहोचता येतं. ओके, त्यानंतर एलिमिनेशन प्रोसेसमध्ये त्या प्रश्नापर्यंत कसं पोहोचायचं, त्या प्रश्नाचं उत्तर कसं टॅकल करायचं, सो या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. सो आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर माननीय S T I Ranganath Bhujbal sir आलेले आहेत. Sir, S P sir Sahyadri वतीने तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार सर. ठीक आहे, सो राज्यघटनेची म्हणजे घटना निर्मिती करण्याची जी पद्धत आहे, सो हिस्टोरिकली आपल्याला थोड्याशा गोष्टींचा विचार करावा लागतो. जसं की एकोणीसशे बावीसमध्ये महात्मा गांधींनी संविधान सभा असा शब्दोल्लेख न करता इंडियन कॉन्स्टिट्यूशन तयार करण्यासाठी एखादी घट एखादी समिती असावी किंवा परिषद असावं, त्यासाठी संविधान सभेचा शब्दोल्लेख न करता महात्मा गांधीजींनी सुरुवातीला त्या गोष्टी आणल्या होत्या, चर्चेत आणल्या होत्या. त्यानंतर एकोणीसशे चौतीसमध्ये ज्यांना आपण रॅडिकल सोशालिस्ट म्हणतो, मानवेंद्रनाथ रॉय, मानवेंद्रनाथ रॉय यांनी संविधान सभा या शब्दाचा सर्वप्रथम उल्लेख केला होता. ओके, त्यानंतर एकोणीसशे चौतीसमध्ये भरलेलं काँग्रेसचं पाटणा अधिवेशन असेल, सो त्या संविधान सभेला मंजुरी दिली जावी असं पाटणा अधिवेशनामध्ये चर्चेला आणलं गेलं होतं आणि संविधान सभे सभेसाठी किंवा संविधान सभेला काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये मान्यता देण्यात आली होती. ओके, सो एकोणीसशे चौतीस आणि एकोणीसशे चौतीसचंच काँग्रेसचं पाटणा अधिवेशन. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे अडतीसमध्ये म्हणतात की यस, भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी एखादं संविधान सभा असावी किंवा कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो, सो कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली असावी आणि त्याच्या माध्यमातूनच भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी जे जे काही उपक्रम असेल तो राबवला जावा. ओके, सो ही क्रोनॉलॉजी आहे, थोडीशी ही लक्षात घेतलं तर आपल्याला राज्यघटने निर्माण करण्यासंबंधीची जी काही पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी लक्षात येते. क्लिअर? सो त्यानंतर एकोणीसशे चाळीसमध्ये आलेलं ऑगस्ट ऑफर. ऑगस्ट ऑफरमध्ये तर लॉर्ड लिनलिथगो यांचं कामगिरी आपल्याला बघायला मिळते की भारताची राज्यघटना तयार करणारी जी संविधान सभा असेल त्या संविधान सभेमध्ये मुख्यतः भारतीय लोकांचा सहभाग असेल असं ऑगस्ट ऑफर आली होती आपल्याला एकोणीसशे चाळीसमध्ये. ऑगस्ट ऑफर म्हणतो आपण, ती लीन लॉर्ड लिनलिथगो यांनी ती ऑफर आपल्याला दिली होती. ओके, सो ऑगस्ट ऑफरमधला जो एक मेन इम्पॉर्टंट वर्ड आहे तो म्हणजे मुख्यतः. ओके, म्हणजे मेजरली कोणी तयार करायची तर भारतीय लोकांनी तयार करायची. सो या गोष्टी आपण भारतीय लोकांना तिकडे मान्यच नव्हतं, कारण मुख्यतः तयार करणं म्हणजे काय, याचा मागचा उद्देश असा आहे की संविधान सभेमध्ये जी लोकं असतील त्याच्यामध्ये ब्रिटिश लोकांचा देखील सहभाग असेल आणि ते आपल्या भारतीय जे सोशल रिफॉर्मर्स आहेत त्यांना त्या गोष्टी यत्किंचितही मान्य नव्हत्या. ओके, सो एकोणीसशे बेचाळीसमध्ये पुढे क्रिप्स मिशन आलं. सो क्रिप्स जे आहेत ते ब्रिटनच्या कॅबिनेटचे मिनिस्टर होते. सो ते क्रिप्स मिशनमध्ये एका गोष्टीचा उल्लेख केला गेला की पुढे जाऊन भारताची राज्यघटना निर्माण करणारी जी संविधान सभा असेल त्या संविधान सभेमध्ये पूर्णतः भारतीय लोकं असतील आणि भारतीय लोकच भारताचं संविधान निर्माण करतील अशा पद्धतीच्या तिकडे काही गोष्टी सुचवल्या गेल्या होत्या. सो पूर्णतः भारतीय लोकं तयार करतील असं ज्यावेळेस डिक्लेअर झालं त्यावेळेस ती गोष्ट मान्य करण्यात आली होती. ओके, सो गांधीजींनी त्या क्रिप्स मिशनमध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, काही तरतुदी होते, त्यांच्याबद्दल एक स्टेटमेंट केलं होतं की क्रिप्स मिशन हे भारतीयांसाठी बुळ बुडत्या बँकेचा पुढील तारखेचा चेक आहे असं सांगितलं गेलं होतं. ओके, then मे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये कॅबिनेट मिशन आलं, ज्याला आपण त्रिमंत्री योजना म्हणून ओळखतो. ओके, आता त्रिमंत्री योजना म्हणजे काय, तर ब्रि ब्रिटनच्या पार्लमेंटचे, ओके, किंवा ब्रिटनच्या कॅबिनेट मिनिस्टरचे हे तीन मंत्री होते. मे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये ते एक प्लॅन घेऊन भारतामध्ये आले की भारताची राज्यघटना तयार करण्यासाठीचं जे काही कंपोजिशन असेल की ओके, त्या कंपोजिशनमध्ये कोणकोणत्या लोकांचा सहभाग असेल किंवा सदस्य संख्यांचं डिवायडेशन काय असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सुचवल्या होत्या. सो मे एकोणीसशे शेहेचाळीसच्या आधारावर ज्याला आपण कॅबिनेट मिशन म्हणतो किंवा त्रिमंत्री योजना म्हणून आपण त्याला ओळखतो. ओके, सो त्या कॅबिनेट मिशनच्या आधारावर भारताची राज्यघटना निर्माण करणारी संविधान सभेची निर्मिती करण्यात आली होती. सो कॅबिनेट मिशनच्या आधारावर एक कंपोजिशन आणलं होतं की भारताची भारताची राज्यघटना तयार करण्यासंबंधीची जी समिती असेल, संविधान सभा असेल, ज्याला घटना परिषद असं देखील म्हणलं जातं. सो त्या घटना परिषदेमध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्यांचा सहभाग असेल आणि ते तीनशे एकोणनव्वद सदस्य भारताची राज्यघटना निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी असतील असं तिकडे ठरवलं गेलं होतं. ओके, सो त्यानंतर या कॅबिनेट मिशन प्लॅनलाच मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की ज्याला त्रिमंत्री योजना म्हणून ओळखलं जातं. ओके, मी मगाशी तुमच्याशी चर्चा करताना ही गोष्ट क्लिअर केली आहे की त्रिमंत्री योजना म्हणजे काय, तर ब्रिटनच्या पार्लमेंटचे किंवा ब्रिटनच्या मिनिस्ट्री ऑफ काउन्सिलचे तीन लोक होते, ज्यामध्ये Stafford Cripps, okay, Pethick Lawrence आणि अलेक्झांडर या तीन मंत्र्यांचा समावेश होता, म्हणून आपण त्याला ट्राय मिनिस्टर प्लॅन किंवा त्रिमंत्री योजना म्हणून ओळखतो. या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या असतील. सो कॅबिनेट मिशन प्लॅन अन्वये तीनशे एकोणनव्वद सदस्यांचा एक ग्रुप असेल, ज्याला आपण समिती किंवा सभा म्हणूया किंवा परिषद म्हणूया, आणि ते भारताची राज्यघटना निर्माण करण्याच्या का कामामध्ये गुंतलेले असतील आणि ते भारताची राज्यघटना तयार करण्यासंबंधीची प्रोसेस चालू केली जाईल. ओके, सो भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी जी संविधान सभा निर्माण झाली आहे ती कॅबिनेट मिशन प्लॅन अन्वये निर्माण करण्यात आली आहे. ही गोष्ट प्रारंभिकपणे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, then कालांतराने पाकिस्तानच्या निर्मितीची मागणी वर येऊ लागली, ते डोकं वर काढू लागली. ओके, मुस्लिम लीगचा एक अजेंडाच होता की स्वतंत्र पाकिस्तानची निर्मिती केली जावी आणि त्यावेळी भारतामध्ये असणारी जी संस्थानं होती त्या संस्थानांवर काही राजांचं राज्य होतं. ओके, आता तुम्हाला माहितीच आहे की राजेशाही ज्या ठिकाणी असते किंवा राजांचा ज्या ठिकाणी सत्ता चालते किंवा ते स्वायत्त असतं, ऑटोनॉमस असतं, सो त्यावेळेस लोकशाही विचार जे असतात ते त्यांना जास्त प्रमाणात त्या ठिकाणी यूज होत नाही. सो ज्यावेळेस संविधान सभाची पहिली बैठक भरणार होती भारताची राज्यघटना तयार करण्यासंबंधीची, त्यावेळेस जे संस्थानिक होते भारतातले त्या संस्थानिकांनी सहभाग नोंदवण्यास विरोध केला आणि स्वतंत्र पाकिस्तानाची मागणी करत असलेली जी मुस्लिम लीग आहे त्या मुस्लिम लीगने देखील संविधान सभेच्या पहिल्या बैठकीवर बहिष्कार टाकलेला आपल्याला बघायला मिळतो. ओके, सो फक्त संविधान सभेची ज्यावेळेस पहिली बैठक भरली ती तारीख तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाते नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेमध्ये ही तारीख विचारली जाते, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस संविधान सभेची पहिली बैठकीची तारीख आहे. ओके, आणि दिल्ली या ठिकाणी पहिली बैठक भरली आणि दोनशे अकरा सदस्यांसह सुरुवातीचं कंपोजिशन होतं कॅबिनेट मिशन प्लॅनचं तीनशे एकोणनव्वद. ओके, त्याचं बायफर्गेशन तीन गोष्टींमध्ये करण्यात आलं होतं, तीन प्रकारे करण्यात आलं होतं. त्यामध्ये ब्रिटिश प्रांतांमधून आलेले सदस्य, त्यानंतर संस्थानिकांचे सदस्य आणि तिसऱ्या ठिकाणी होते चीफ कमिशनर. ओके, चीफ कमिशनरचे चार लोक येणार होते, दिल्ली, मारवाड, कुर्ग आणि बलुचिस्तान. ओके, काही सदस्य संस्थानिकांचे होते आणि काही सदस्य जे आहेत ते ब्रिटिश प्रांतांवरून घेतले जातील. म्हणजे ब्रिटिश प्रांतांचे दोनशे ब्याण्णव, संस्थानिकांचे त्र्याण्णव सदस्य आणि चीफ कमिशनर म्हणजे उच्च आयुक्तांचे जे प्रांत होते भारतामधले त्यातले चार चार सदस्य त्या संविधान सभेवर येणार होते. ओके, मी मगाशी बोलताना तुमच्याशी एक गोष्ट क्लिअर केली की संस्थानिकांचा अब्सेन्स राहिला तिकडे. त्यानंतर मुस्लिम लीगने देखील संविधान सभेमध्ये काम करण्यास नकार दिला. म्हणजे फक्त नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी आयोजित करण्यात आलेली संविधान सभेची पहिली बैठकीमध्ये फक्त दोनशे अकरा लोकांचा सहभाग आपल्याला बघायला मिळतो. ओके, then दोन दिवसांनी, आता हे लक्षात कसं ठेवायचं, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस नंतर दुसरी बैठक अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. ओके, अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला दुसरं अधिवेशन पार पडलं. त्यावेळेस संविधान सभेमध्ये काही गोष्टी केल्या गेल्या, जसे की संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून राजेंद्र प्रसाद यांची निवड, कायमस्वरूपी उपाध्यक्ष म्हणून एच सी मुखर्जी यांची निवड म्हणजे हरेंद्र कुमार मुखर्जी, आणि संविधान सभेचे ओके म्हणजे घटना समितीचे कायमस्वरूपी सल्लागार म्हणून, कायमस्वरूपी कायदेशीर सल्लागार म्हणून बी एन राव यांची नियुक्ती करण्यात आली. या तीन गोष्टी इकडे इम्पॉर्टंट आहेत. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी जी पहिली बैठक भरली त्या पहिल्या बैठकीमध्ये तात्पुरते अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हा यांची निवड करण्यात आली होती आणि त्यावेळेस तात्पुरते उपाध्यक्ष म्हणून फ्रँक अँथनी यांची निवड केली गेली होती. ओके, सो अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हा यांची निवड जी आहे ती फ्रान्सच्या घटनेवर आधारित आहे. फ्रान्समध्ये एक प्रघात आहे की सर्वाधिक वयस्कर जी व्यक्ती असेल त्याला अध्यक्षपदी बसवलं जातं. सो तात्पुरते अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सच्चिदानंद सिन्हा आणि तात्पुरते उपाध्यक्ष म्हणून फ्रँक अँथनी यांची निवड केली गेली. Then दोन दिवसांनी अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस कायमस्वरूपी अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची निवड. ओके, आणि अकरा डिसेंबरला म्हणजे दुसऱ्या बैठकीमध्ये, दुसऱ्या अधिवेशनामध्ये बी एन राव यांची कायदेशीर सल्लागार म्हणून नेमणूक केली गेली. आता हे होताना तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो की कायमस्वरूपी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि तात्पुरते अध्यक्ष म्हणून उपाध्यक्ष ह्याच व्यक्तींची निवड केली जावी असं कोणी सुचवलं होतं? तर जे बी कृपलानी. ओके, जे मूलभूत हक्क उपसमितीच्या अध्यक्षपदी आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे. मूलभूत हक्क उपसमितीच्या अध्यक्षपदी जे बी कृपलानी यांना काम यांनी काम केलं होतं. सो ते जे बी कृपलानी यांनी कायमस्वरूपी अध्यक्ष आणि तात्पुरतं अध्यक्ष यांच्या नावाची शिफारस घटना समितीला केली होती. ठीक आहे. सो त्यानंतर तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेच्या समोर पंडित नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला होता, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ऑब्जेक्टिव्ह रिझोल्यूशन असं म्हणतो. ओके, सो या उद्दिष्टांच्या ठरावाचं महत्त्व काय की पुढे जाऊन संविधान सभा जी भारताची राज्यघटना, भारताचं संविधान निर्माण करणार होतं, त्या संविधान सभेच्या समोर भारताची राज्यघटना निर्माण करताना ज्या ज्या गोष्टी किंवा ज्या ज्या गोष्टींना अनुसरून आपण भारताची राज्यघटना तयार करणार आहोत त्या गोष्टी आपल्याला उद्दिष्टांच्या ठरावामधून घेतलेल्या किंवा त्या डोळ्यासमोर उद्दिष्टांचा ठराव संविधान सभेने डोळ्यासमोर ठेवून भारताची राज्यघटना निर्माण करण्याचा आपल्याला निर्माण केलेली आहे असं आपल्याला बघायला मिळतं. क्लिअर आहे? सो तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पंडित नेहरूंनी संविधान सभेसमोर उद्दिष्टांचा ठराव म्हणजे ऑब्जेक्टिव्ह रिझोल्यूशन सादर केला, ज्याला त्या संविधान सभेद्वारे बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पंडित नेहरूंनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या ठरावाला संविधान सभेची मान्यता मिळाली. ओके, कालांतराने या उद्दिष्टांच्या ठरावालाच भारताच्या राज्यघटनेमध्ये प्रास्ताविका, सरनामा, प्रादेशिका किंवा घटनेची नांदी म्हणून स्थान प्राप्त झालं, ज्याला आपण प्रिएम्बल म्हणतो. ओके, सो ही क्रोनॉलॉजी आहे. ठीक आहे, घटना निर्मिती संबंधीच्या या गोष्टी आहेत. सो बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा आपण प्रवास बघितला. ओके, सो घटना निर्मितीमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, ओके, या तुम्हाला परीक्षेला विचारल्या विचारल्याच जातात. Then ह्या गोष्टी कायमस्वरूपी म्हणजे घटना निर्मितीच्या ज्या कन्सेप्ट आहेत किंवा जे बॅकग्राऊंड आहे भारताची राज्यघटना निर्माण करतानाचं जे काही बॅकग्राऊंड असेल ते बॅकग्राऊंड आपल्याला कायम परीक्षेमध्ये विचारलं जातं. कारण ह्या राज्य ही राज्यघटना निर्माण करण्यासंबंधीचं जे काही ऐतिहासिक पार्श्वभूमी असेल ती पार्श्वभूमी प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती असणं असं आयोगाला अपेक्षित असतं. ओके, then याच्यामध्ये काही गोष्टी आहेत की एक सदस्य जवळपास दहा लाख लोकांचं प्रतिनिधित्व करेल. क्लिअर? टोटल घटना निर्माण करताना किती अधिवेशनं झाली अशा स्वरूपामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जातो. ते म्हणजे अकरा अधिवेशनं भारतीय राज्यघटना निर्माण करताना झालेली आपल्याला पाहायला मिळतात. साठ देशांचा अभ्यास करून आपल्या राज्यघटनेमध्ये जवळपास साठ देशांचा राज्यघटनेचा अभ्यास करून ही राज्यघटना निर्माण केलेली आहे असं आपल्याला तिकडे बघायला मिळतं. चौसष्ट लाख रुपये खर्च केला आहे. ओके, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा कालावधी घेऊन भारताची राज्यघटना निर्माण करण्यात आली.
सो या दोन वर्ष अट अकरा महिने आणि अठरा दिवसांमध्ये एकशे सहासष्ट दिवस संविधान सभेचं कामकाज आपल्याला चाललेलं बघायला मिळतं आणि त्यानंतर एकशे चौदा दिवस कायदा निर्मिती म्हणून काम केलेलं आपल्याला संविधान सभेने बघायला मिळतं. ओके, सो यावरून दोन गोष्टी क्लिअर होतात की भारताचं संविधान निर्माण करणारी जी संविधान समिती आहे किंवा संविधान सभा आहे, ओके, त्यांनी दोन प्रकारची कामं इकडे केलेली आहेत. ओके, की कायदा निर्मिती करणे आणि भारताची राज्यघटना तयार करण्यासंबंधीचं कामकाज करणे. ओके, सो संविधान सभा ही एकोणीसशे पन्नासपर्यंत किंबहुना एकोणीसशे बावन्नपर्यंत कायदा निर्मिती म्हणजे तात्पुरती संसद म्हणून देखील काम करत होते अशा स्वरूपामध्ये. आणि साध यामध्ये जे काही सदस्यत्व आणले गेले होते त्यामध्ये तीन प्रकारचे गट निर्माण केले होते. एक साधारण सदस्य असतील, ओके, दुसरे मुस्लिम आणि तिसरे शीख. तीन लोकांना तिकडे प्रतिनिधित्व देण्यात आलं होतं. दहा लाख लोकसंख्येसाठी एक सदस्य काम करेल. ओके, अकरा अधिवेशनं पार पडून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस आणि चौसष्ट लाख रुपये खर्च करून साठ देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून आपली भारताची राज्यघटना निर्माण करण्यात आली आहे. ओके, सो ह्या परिस्थितीवर ह्या ज्या गोष्टी आहेत यांच्या आधारावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. क्लिअर? सो थोडासा आज टेक्निकल प्रॉब्लेम निर्माण झाला आहे विद्यार्थी मित्रांनो. उद्या मी निश्चित संपूर्ण जे की पॉईंट्स आहेत राज्यघटनेचे मी तुमचे क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल. क्लिअर आहे? सो घटना निर्मिती आहे, त्यानंतर राज्यघटनेची ठळक वैशिष्ट्य आहेत. आता भारताच्या राज्यघटनेची ठळक वैशिष्ट्य म्हणजे काय, तर एकेरी नागरिकत्व आहे, संसदीय लोकशाही आहे, संघराज्य पद्धत आहे, त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोग आहे, एकात्मिक एकात्मिक न्यायव्यवस्था आहे ना. म्हणजे या गोष्टी आहेत की भारतीय राज्यघटनेची ठळक वैशिष्ट्यांमध्ये या गोष्टींचा समावेश होतो. तसंच सेपरेशन ऑफ पॉवर्स आहेत. ओके, म्हणजे कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ यांचं विभाजन. ओके, सो ह्या गोष्टींचा अभ्यास आपण पुढच्या लेक्चरमध्ये क्लिअर करूया. सो थोडासा टेक्निकल इश्यू झाला, तुम्ही आज समजून घेणार. उद्यापासून मी तुमचं दहा तासामध्ये खरंच राज्यघटनेचा जो काही सिलेबस आहे तो क्लिअर करून देणार. ठीक आहे, सो उद्याच्या लेक्चरला भेटूया. तोपर्यंत तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी all the best. Thank you.